आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, शापित हरी, शापित हरी, शापित हरी, शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी. मला सांगितलं गेलं आहे मला सांगितलं गेलं आहे वैद्य तू शापित आहेस म्हणून तुला कोणी जवळ करत नाही. म्हटलं ठीक आहे, शापित तर शापित. तसं पण पंडित होऊन मला काय गर्व करायचा नाही किंवा अहंकार बाळगायचा नाही, शापितच बरं. निदान गर्व तरी होत नाही, अहंकार तरी होत नाही. माणूस माणसाचे पाय जमिनीवर राहतात शापित म्हटल्यावरती. एका गुरुचं म्हणणं आहे, माये अशी शापित माणसं म्हणजे माझा जीव की प्राण गमाये. काय म्हणाले गुरु? माये अशी शापित माणसं म्हणजे माझा जीव की प्राण गमाये. आपण आपलं शा शापित आयुष्य त्या गुरुच्या वाक्यावर फेकून देतो. आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, शापित हरी, शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, शापित हरी, शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही मला जवळ करत नाही त्याचं कारण हेच आहे, कारण मी शापित आहे. हरकत नाही, त्यामुळे माझे पाय जमिनीवर राहत आहेत आणि मला कुठल्याही प्रकारचा गर्व किंवा अभिमान, अहंकार, माज, मस्ती, तोरा माझ्या डोक्याला चढत नाही. हरकत नाही, मी प्रयत्न करत राहीन शापित म्हणून. तुम्ही मला स्वीकारलं तर आनंद आहे, तुम्ही मला लाथाडलं तरी पण मला आनंदच आहे. आम्ही पुण्याचे शापित हरी, आम्ही पुण्याचे शापित हरी.